नमस्कार मंडळी, तीर्था किचन अँड व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी माझ्या भावांबरोबर रक्षाबंधन कशा प्रकारे साजरे केले त्याचा VLOG मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रक्षाबंधनच्या दिवसाची सुरुवात प्रथम देवपूजेने झाली. देवांची पूजा करून घेतली, त्यांना आधी राखी वाहिली. देव राखी आणि ज्या आणलेल्या छोटीशी राखी आहे ते देवांना आधी अर्पण केली. त्यानंतर माझ्या रक्षाबंधनाच्या दिवसाची सुरुवात झाली. आज रक्षाबंधन स्पेशल मी ठरवलं की आज भावांनाच भाजी करायला लावायची, त्यामुळे आज माझे मोठे दादा भाजी करणार आहेत. कढईमध्ये तेल टाकले, मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर आले, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेतली. वर जी पावडर दिसत आहे तर अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतले. टाकलेली पेस्ट आपल्याला हिचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. तर आज रक्षाबंधन स्पेशल हे आहे की माझे दोन्ही भाऊ माझ्यासाठी भाजी करणार आहेत. इथे आपली पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता लगेच आपल्याला दोन मोठ्या कांद्याची पेस्ट इथे टाकून घ्यायची आहे. तर कच्च्याच कांद्याची ही पेस्ट आहे. आता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपल्याला तेलात चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण भा अर्धी वाटी भाजलेले खोबरे आणि दोन चमचे फुटाणे अशी पावडर करून घेतली, ती पावडर इथे टाकून घेतली. आता ही तेलात चांगली परतून घ्यायची. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे टोमॅटोची प्युरी केलेली आहे. तर कच्च्याच टोमॅटोची इथे मिक्सरमधून प्युरी करून घेतली, ती टाकली. आता हिचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे आहे. मंद आचेवरच आपल्याला हा सर्व मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर एक मीडियम आकाराचा टोमॅटो इथे चिरून टाकून घेतलेला आहे. आता हा चांगला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा. माझे मोठे दादा वेगवेगळ्या भाज्या करण्यात एक्सपर्ट आहेत. त्यांच्या हातच्या भाजीची चव ही अप्रतिम असते. आता परतून झालेल्या मसाल्याने कडेने चांगले तेल सोडलेले आहे. इथे समजा अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि दोन मोठे चमचे लाल तिखट आणि एक ते दीड चमचा धन्याची पूड टाकून घेतली. त्यानंतर लगेच एक ते दीड चमचा इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
थोडी हे टाक.
टाकलेले सर्व साहित्य आता तेल सुटेपर्यंत एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे.
करून ठेवलेला आहे का? हा मग बस बस.
त्यानंतर थोडासा खडा मसाला टाकलेला आहे. दोन छोटे चमचे खडा मसाल्याचा वापर इथे केलेला आहे. नंतर पोहे खायचा एक चमचा कसुरी मेथी टाकून घेतली, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, चांगली मसाल्यामध्ये परतून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. तर एक चमचा भरून इथे मीठ टाकून घेतले. छान एकत्र करून घ्यायचे. गॅसच्या दुसऱ्या साईडने पाणी गरम करायला ठेवले होते, तर ते गरम पाणी आता ह्या परतलेल्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आपल्या आवश्यकतेनुसार इथे म्हणजे भाजी किती प्रमाणात घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचे.
तुम्ही कशी केली चांगलीच होते.
तर इथे पाणी टाकून घेतलेले आहे.
आपल्या आवश्यकतेनुसार इथे पाणी टाकून घ्यायचे आहे. नंतर थोडेसे मीठ कमी वाटले तर अर्धा चमचा मीठ परत टाकून घेतले. भाजीला उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिट भाजी चांगली मंद आचेवर उकळून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये वन फोर चमचा धनेपूड, थोडी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून घेतली. आता इथे आपल्या भाजीचा रस्सा तयार आहे. तयार झालेल्या या रस्स्यामध्ये आपल्याला लगेच शेव टाकून घ्यायचे आहे, म्हणजे ते चांगले मुरतात. तर इथे शेव टाकून घेतले. इथे आपली शेवभाजी तयार झाली. नंतर लगेच मी ताटं वाढले. ताटामध्ये भजे, वरण भात आणि ही शेवभाजी सोबत गोड बेसनाचे लाडू आणि कलाकंद होते.
झाली भाजी. तुम्ही जेवा.
दोघांनाही जेवायला दिले.
जेवता.
त्यानंतर लगेच मी रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला सुरुवात केली, कारण दादांना जायची घाई होती, त्यांची ड्युटी होती, त्यामुळे त्यांना लगेच मी राखी बांधली. तर आमच्या इथे आधी देवराखीला मान आहे, तर देवराखी आधी बांधली, नंतर आणलेली ती दुसरी राखी आहे ती बांधून घेतली. तर अशा प्रकारे आमचे रक्षाबंधन साजरे झाले. दादा जेवण करून ड्युटीवर गेले. त्यानंतर लगेच माझा छोटा मुलगा आणि मुलगी यांचा रक्षाबंधनचा कार्यक्रम सुरू झाला. माझ्या मुलाला अक्षवान करून घेतले. पहिल्यांदा मी म्हटले तसेच देवराखीचा मान आहे तर देवराखी आधी बांधली. माझ्या पुतण्यांनी त्याला राख्या पाठवल्या होत्या, त्याच्या राख्या सर्व माझ्या मुलींनी बांधून दिल्या. त्यानंतर माझा छोटा भाऊ पाच वाजता आला, त्याचे रक्षाबंधन झाले, त्याचे अक्षवान केले. सोबत माझी वहिनी होती, तिलाही बसवले आणि तिचे पण अक्षवान केले. कारण नंतर आम्ही राख्या एकमेकीला बांधतो, तर म्हटलं सोबतच बांधा, तर दोघांनाही जोडीने बसवले
सांगितलं होतं वाटते घरीच पहिलं. मला असं वाटलं की आईला मला सांगितलं.
आणि दोघांनाही राख्या बांधल्या.
काय? हात
तर इथे आधी देवराखीचा मान आहे तर देवराखी बांधून घेतली. त्यानंतर जी आणलेली राखी आहे ती बांधली,
भाग्यलच मजबूत आहे. मला कृष्णरायाची आरती.
ओवाळून घेतले. ही माझी छोटी वहिनी आहे, तर तिला पण बांधून घेतली. नंतर आम्ही दोघी एकमेकींना बांधतो, पण म्हटलं आज सोबतच रक्षाबंधनचा कार्यक्रम आटपून घेऊया. अशा प्रकारे आम्ही रक्षाबंधन साजरे केले, दोघांनाही ओवाळले. नंतर माझ्या भावाने माझ्यासाठी साडी भेट आणली होती. मला रक्षाबंधनचे गिफ्ट दोघांनी मिळून दिले. माझ्यासाठी खूप छान साडी माझ्या भावाने आणि वहिनीने आणली होती. त्यानंतर लगेच माझा लाडका भाचा याचे अक्षवान माझ्या मुलीने केले, त्याला राखी बांधली.
असा आमचा संध्याकाळचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आनंदाने पार पडला. नंतर मी माझ्या छोट्या भावालाही चांगल्या भाज्या येतात तर त्याला माझ्या आवडीची पनीरची भाजी करायला लावली. चला तर आपण त्याच्या हातची पनीरची भाजी पाहूया. भाजीला इथे सुरुवात झाली होती. कढईमध्ये तेल टाकून घेतले, मोहरी टाकून घेतली, आले लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट
भाजी कशी करायची सांगा हो, तिखट टाकायला पाहिजे.
किती चम्मच टाकले?
टाकून चांगली परतून घेतली. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि धनेपूड आपल्या चवीनुसार टाकून घेतली.
जास्ती बोलायचं कामच नाही याच्यात. तर ते पकडायला नाही का काही?
टाकलेले मसाले तेलात एक ते दोन मिनिट परतून घेतले.
तिथे कपडा काय ना सांग.
नंतर आपण बारीक चिरलेले दोन मोठे कांदे, अर्धी वाटी खोबरं किस आणि
टाकलं.
दादा
थोडेसे खडे मसाले हे तिन्ही वस्तू भाजून घेतले आणि त्याची पेस्ट केली. ते पेस्ट आता आपण तेलात टाकून घेतली.
बस
आता याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे.
मटर टाकून देऊ का आता?
तर राहिलेला थोडा मसाला होता मिक्सरमध्ये तो मी टाकून घेतला.
तिथे पाणी टाकतो थोडंसं.
आता याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला तीन चमचे दही या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर यामुळे आपल्या पनीरच्या भाजीला वेगळीच चव येते. भाजीत टाकण्यासाठी ताज्या दह्याचा वापर करायचा आहे. दही टाकल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर आपण इथे गरम मसाला टाकून घेतला. तर एक ते दोन चमचे इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
हे मटर पाण्यात टाकून दे.
नंतर एक वाटी फ्रोझन मटर घालून हा मसाला आपल्याला दोन ते तीन मिनिट चांगला अजून परतून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या कढईमध्ये आपण इथे पनीर तळून घेतले. इथे आपला मसाला झाल्यानंतर लगेच आपण इथे आपल्या आवश्यकतेनुसार या मसाल्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे.
लागते लागते एवढं पाणी का?
तर गरम पाण्याचाच वापर इथे करायचा आहे. इथे आम्ही आमच्या आवश्यकतेनुसार पाणी घालून घेतले.
बाबा घट होते ते अजून पाणी पसरत त्याच्यात.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची. मंद आचेवर तीन ते चार मिनिट भाजी उकळून घ्यायची. त्यानंतर तळलेलं पनीर घालून घ्यायचे. तर पनीर एवढे चांगले भेटले नव्हते, काही पनीरचा चुरा झाला तोही भाजीत टाकून घेतला.
हिरवा चम्मच.
भाजी चांगली दोन ते तीन मिनिट उकळू द्यायची. तर इथे आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. आता यामध्ये छान कोथिंबीर टाकून घ्यायची. तर कशी वाटली माझ्या दोन्ही भावांच्या हातची भाजी? तर तुम्हाला ही भाजी करण्याची पद्धत आणि असे VLOG आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यात काही चुका झाल्या असतील तर त्या मला आवडीने सांगा. ही पनीरची भाजी झाल्यानंतर सगळे आम्ही आनंदाने जेवलो. तर हा माझा रक्षाबंधनचा VLOG तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे भाऊ कसे आहेत तेही सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.